नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. सुरेश धसांनी dhanjaymundeंची भेट घेतली आणि माध्यमांमध्ये मग एक वेगळी चर्चा सुरू झाली की धस हे एकूण आता ऍडजस्टमेंट करतील, तडजोड करतील आणि संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही, त्यांना वाऱ्यावर सोडतील, अशी चर्चा काही जणांनी सुरू केली. खास करून मनोज जरांगे पाटील यांनी धसांवरती मोठ्या प्रमाणावरती टीका केली. ज्या मनोज जरांगेंनी धस आणि मनोज जरांगे एकत्रितपणे त्यांनी काही ठिकाणी कार्यक्रम केले होते, ते मनोज जरांगे मात्र dhanjaymundeंना धस भेटल्यानंतर त्याच्यावरती तुटून पडले. चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की त्या दोघांमध्ये मनभेद नव्हते, मतभेद होते आणि आम्ही एक तीन चार तास चर्चा केली. आता यातनं सुरेश धस असं म्हणतायत की अहो भेटणं वेगळं, त्यांची प्रकृती बरी नव्हती म्हणून मी भेटायला गेलो होतो, काही लपून छपून नव्हतं गेलो, उघडपणे गेलो होतो आणि ही आपली संस्कृती आहे, एकमेकाला भेटलं पाहिजे. त्याच्या भेटण्याचा आणि संतोष देशमुखचा जो एकूण खटला आहे या विषयाचा काहीही संबंध नाही. त्या आरोपींना फासावर लटकेपर्यंत मी त्यांच्या विरोधात लढा देणार आहे असं धस म्हणाले. पण हे कोण विचारात घेतो? बघा, एकनाथ शिंदेंचा सत्कार एका संस्थेने केला, तो हस्ते केला शरद पवारांच्या. शरद पवारांच्या हस्ते सत्कार झाल्यानंतर पित्त कुणाचं खवळलं? संजय राऊतांचं. आणि संजय राऊत काय म्हणाले की खरं म्हणजे असं म्हणतात की शरद पवारांना जर ताप आला तर तापीची गोळी जी आहे ती संजय राऊत घेतात. इतकी संजय राऊतांची शरद पवारवरती भक्ती. आणि मग शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्यानंतर ते म्हणाले आम्हालाही राजकारण कळतं. आता मला सांगा की संजय राऊतांना राजकारण कळतं हे शरद पवारांना माहिती नाही का? मग शरद पवार एकनाथ शिंदेंच्या सत्काराला गेले. आता हे जे आहे ना राजकारण, असं ते का करतात हे कळत नाही का? बाबा रे, भल्या भल्यांना पवारांचं राजकारण कळलं नाही, तू किस झाड की पत्ते. म्हणजे काय आहे की राजकारणामध्ये या गोष्टी होतात हे गृहीत धरलं पाहिजे. शरद पवारांकडे आता केवळ दहा आमदार आहेत. दहा आमदार असतानाही जर त्यांना चर्चेत राहायचं असेल तर अनेक बाबी कराव्या लागतात, कारण ते वयानं ज्येष्ठ आहेत, सगळीकडे जावं लागतं, सगळ्याशी संबंध ठेवावा लागतं. कधी कुठला प्रसंग येईल, कधी कुणाची मदत लागेल हे सांगता येत नाही आणि त्यामुळे सर्वांशी संबंध ठेवावे लागतात.
आपल्याला माहिती असेल, अजितदादा आणि शरद पवार यांच्यातून आडवा इस्तू जात नाही असं म्हणत होते. किती वेळा ते दोघं भेटलेत. वेगळा स्वतंत्र पक्ष काढल्यानंतर एकमेकांच्या विरोधामध्ये सगळ्या कटला चालू आहे, निवडणूक आयोगाकडे विषय चालू आहे, असं असतानाही शरद पवार आणि अजितदादा भेटतात ना. सुप्रिया सुळेंची जी प्रतिक्रिया आहे की मला सुरेश धसांकडून असं काही होईल अशी अपेक्षा नाही, ते योग्य न्याय देतील, अशी समंजस प्रतिक्रिया संजय राऊतांना का सुचली नाही? संजय राऊत आता अस्वस्थ झालेत, कारण गळती सुरू झाली आहे उद्धव ठाकरे सेनेला. रोज दोन चार जण एकनाथ शिंदेच्या सेनेच्या गळाला लागतायत. बर, सगळ्या ठिकाणी कोकणातून गळती आहे, मराठवाड्यातून गळती आहे, पश्चिम महाराष्ट्रातून गळती आहे, मुंबईतून गळती आहे. उबाठाला गळतीच लागली आहे आणि त्यांच्या डोळ्यासमोर दिवसा आता तारे चमकायला लागलेले आहेत आणि त्यातून ह्या समस्या आहेत. काय होतंय बघा, राजकारणामध्ये तत्वज्ञान सांगणं वेगळं आणि प्रत्यक्ष व्यवहार वेगळा असतो. मग व्यवहाराच्या पातळीवरती आपला पाय रोज खोलात चाललाय, बुडत्याचा पाय खोलात म्हणतात, हे आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना कळायला लागले. मग आदित्य ठाकरे थेट दिल्लीमध्ये जाऊन केजरीवालांना भेटतात. अहो, केजरीवालांना भेटलात आणि अमुक काय त्या इंडिया आघाडीच्या विषयामध्ये धडपड केली म्हणून इथली गळती थांबणार आहे का? तिकडे केजरीवालचं काय पानिपत झालं हे सगळ्यांनी पाहिलंय की नाही? आता जे जे उद्धव ठाकरे सेनेकडून निवडणूक लढवलेली मंडळी होती भाजपमधून जाऊन, आता ती पुन्हा भाजपमध्ये यायला लागली, पुन्हा ती राष्ट्रवादी अजितदादाकडे चालली आहेत, पुन्हा एकनाथ शिंदेच्या गटात चालली आहेत. राजकारण हे असंच आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती या घटना घडत असतात. जिसकी लाटकी उसकी भैंस, जिथं पाणी आहे तिकडेच लोक प्यायला जातात पाणथळावरती, म्हणजे जिथं काहीच नाही उजाड रानावरती कोण येणार आहे? आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. राजकारणात कोण कोणाला भेटलं, लगेच शंका कुशंका घेतल्या, त्याच्यावरती टीका केली, यातून निष्पन्न काहीच होत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. काय आहे, कार्यकर्ते हे आपापसात मारामाऱ्या करतात आणि वरचे सगळे नेते हे एक असतात, हे फार उशिरा कळतं. त्याच्यासाठी दहावीस वर ते राजकारणामध्ये घातल्यानंतर कळतं की अरे बाबा रे, उगे आपण पळापळ करायची नाही, उगीच आपण डोकेफोड करायची नाही. मोठ्यांचं राजकारण हे वेगळं असतं, हे ज्याला समजतं तोच दीर्घकाळ राजकारणात राहू शकतो. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.